दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
आता जे शिरूर लोकसभा मतदारसंघात इलेक्शन चालू आहे, त्यापैकी आता जे भावी खासदार आहेत अमोल कोल्हे, त्यांनी काही विकास कामं केलेत किंवा तुमच्या आता जे खासदार असतील ते कोण खासदार असतील?
आत्ता येणाऱ्या 2024 मध्ये शिरूर लोकसभेचे खासदार हे पूर्वीचे आपले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार शिवाजीराव आढळराव पाटील दादा हेच असतील. कारण हे जे आपले 5 वर्ष आपण पाहिले, अमोलजी कोल्हे हे अगदी त्यांच्या शूटिंगमध्ये, त्यांच्या कार्यक्षेत्रामध्येच बिझी होते. एक लोकप्रतिनिधी सर्वसामान्य जनतेला जो लागतो तो सर्वसामान्यांमध्ये मिसळणारा आणि योग्य ते कार्यवाही करणारा आणि आपले प्रश्न सोडवणारा असा लागतो, परंतु त्यांनी ते काही कार्य केलेलं नाहीये. आणि दुसरं असं की देशाला जो बुलंद असा हात भेटलाय आणि भारत हे एक बलिष्ठ राष्ट्र म्हणून जगाच्या पाठीवरती उभे राहतंय, असं नरेंद्र मोदी साहेबांच्या ह्याच्या नेतृत्वाखाली त्यांना साथ देण्यासाठी आम्ही शिवाजीराव दादांना साथ देणार आहोत. कारण अजून काही प्रश्न आहेत की मला चांगलं आठवतंय की अगदी पुणे ते नाशिक महामार्ग हा शिवाजीराव दादांच्या काळामध्ये पूर्णत्वास गेलेला आहे. त्यांनी मंजुरी यांनी आणि काम चालू झालं. त्यानंतरचा अजून एक मुद्दा की बैलगाडा शर्यत, जो शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आणि ग्रामीण जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो आदरणीय दादांनी फार रोखठोकपणे संसदेमध्ये मांडला आणि रस्त्यावरती उतरूनही त्यांनी काम केलं. त्याच्यामुळे बैलगाडा शर्यत हा जिव्हाळ्याचा प्रश्न या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा बैलगाडा धावला. त्याकरता अगदी आम्ही दादांबरोबर सोबत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.